नमस्कार. कळा ज्या लागल्या जीवा भाग सात. लेखन आणि सादर करती मी अपर्णा कुलकर्णी. आपलीच मुलं असतात, अगदी नऊ महिने पोटात वाढवलेली, पण तरी कधीतरी त्यांना ओळखायला आपण कमी पडतोच. कधी ते आपल्याला आश्चर्यचकित करतात, तर कधी त्यांचा खूप अभिमान वाटतो, तर कधी खूप दुःखही देतात. पण आज सुमितचं बोलणं ऐकून वाटलं कधी ते आपल्याला खूप शिकवूनही जातात. आपण म्हणतो खूप पावसाळे आहेत पाहिले आहेत मी, किंवा वयानुसार आपलाच अनुभव जास्त, असाही आपला गैरसमज असतो. पण या मुलांना खूप जास्त एक्सपोजर आहे, आपल्यापेक्षा खूप जास्त, आणि खूप लवकर शिकतात ते. टक्के टोणपे खाऊन शहाणे बनतात. पण आपण मात्र मी मोठा, मी मोठी एवढाच बिनबुडाचा स्वाभिमान घेऊन बसतो. वय ही अभिमान करण्यासारखी खरं तर गोष्ट नाहीच. ते तर अनुभव ही गोष्ट अभिमानाची आहे एवढी साधी गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. मग जास्त बोलू नकोस, फार शेफारला आहेस का, लहान मोठं काही समजतं की नाही तुला, असं म्हणत राहतो. आपल्या खोट्या मानापमानांच्या कसोट्यांवर सतत त्यांना घासून घेत राहतो. त्यांचं म्हणणं ऐकूनच घेत नाहीत, मग ते स्वतःभोवती एक अदृश्य अशी भिंत तयार करतात, आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचूच देत नाहीत. ही दरी वाढत जाते, संवाद संपत जातो आणि मग दोन्ही आघाड्यांवर बेचैनी वाढत जाते, घुसमट वाढत जाते. व्यसनाधीनतेचा राक्षस कधी चोरपावलांनी येतो आणि कधी मनावर अधिराज्य गाजवायला लागतो ते समजतच नाही. मनावर ताण वाढत जातो, परिणामी ताबा सुटून डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन हे मानसिक आजार नकळतपणे आपल्यासारख्यांच्या घरामध्ये येतात, ते आपल्याला कळतही नाही. आम्ही मुलांशी नेहमीच खूप मोकळेपणाने वागलो, बोललो, याचं मला खूप समाधान वाटत होतं. मुलांशी मोकळेपणाने बोलणं म्हणजे त्यांचे फाजील लाड करणं नव्हे. तो म्हणेल ते त्याला देऊन नकाराची सवयच न ठेवणं हेही घातकच ठरू शकतं. सुमित तर मोकळा झाला आणि योग्य वेळी मोकळा झाला ते बरंच झालं. पण सियाला कसं समजावून सांगायचं ते कळत नव्हतं. बरं, ती कुठेही आक्रस्ताळेपणा करत नव्हती. तिचं म्हणणं ती ठामपणे मांडत होती. तिला जे योग्य वाटतं ते ती सांगत होती. म्हणून तिच्यावर चिडचिड करून हा प्रश्न सुटणार नाही हे आता माधवच्या बरोबर माझ्याही लक्षात आलं होतं.
नंदिनी आणि तेजस आल्यावर काय ते बघू म्हणून आम्ही दुपारची जेवणं करून घेतली. आम्ही चौघे असं कितीतरी दिवसांनी एकत्र आलो होतो. मस्त राहिलो, गप्पा मारल्या. शक्यतो सियाचा निर्णय हा विषय सोडून बोललो होतो. सुयश, माया यांना व्हिडिओ कॉल करून बोललो, पण इथे काय चाललंय याची अजिबात कल्पना येऊ दिली नाही. कितीतरी वर्षांनी सुमित माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. तेव्हा सिया आली आणि म्हणाली, ए मी पण. आई तुझ्या मांडीवर डोकं ठेवून किती दिवस झाले ग झोपून, मी पण. हं, ये ग माझा सोन्या. एकीकडे सुमित आणि एकीकडे सिया, दोघांच्या डोक्यावरून हळूवार हात फिरवत राहिले. उगाचच भरून येत राहिलं. माधव अगदी समाधानाने पाहत बसला होता. आम्ही चौघे एका रूममध्ये बसलो होतो. नाहीतर सुट्टी असली की सिया आणि सुमित त्यांच्या त्यांच्या रूममध्ये, माधव हॉलमध्ये टी व्ही पाहत, नाहीतर मोबाईलवर, आणि मीही तर तशीच. मध्येच सुमित म्हणाला, आई ते गाणं म्हण ना, तू म्हणायचीस ना आम्ही लहान असताना, आता आता पण तर मायरासाठी म्हणतेस ना, निज माझ्या नंदलाला, आणि मग तू जे म्हणायची ना ते सगळं अगदी तसंच सिक्वेन्सनी म्हण. मला हसूच आलं. कुठल्याही विषयाला फाटे न फोडता थोडा वेळ दिला तर तोच अकराळ विक विक्राळ वाटणारा प्रश्न आटोक्यात वाटायला लागतो. तसंच आमचं काहीसं झालं होतं. मी गायला लागले, नीज माझ्या नंदलाला नंद लाला रे, शांत हे आभाळ सारे, शांत तारे शांत वारे, या झऱ्याचा सूर आता मंद झाला, मंद झाला रे. त्या गाण्यातली शांतता आत आत झिरपत गेली. शांत शांत वाटत राहिलं. दुपारच्या कामाला सगुणा आली तसं सगळेच उठलो. सगळ्यांचाच मूड जरा बरा झाला होता. मस्त चहाची फरमाईश झाली. नंदिनी तेजस येतील म्हणून मीही काहीतरी खायला करू म्हणून उत्साहाने किचनकडे वळले. मी गाणं गुणगुणतच रवा भाजते आहे हे पाहून सगुणा सगुणाने माझा अंदाज घेत विचारलं, बाई कशी आहे तब्येत आता ताईची? अं दचकून मी तिच्याकडे बघत म्हणाले, छान आहे की, का ग?
नाही, सकाळी मी आले तर तुम्ही काहीच बोलत नाहीत आणि जरा रागावल्यागत वाटलात. छे ग, तुझं आपलं काहीतरीच, जास्तीच्या चौकशा काही संपत नाहीत हां तुझ्या. ती ओशाळत म्हणाली. नाही तसं नाही हो, पण मला ताईची काळजी वाटली जरा. तू काही काळजी करायची गरज नाहीये. भांडी घासताना हात थांबवून तिने हात धुतले. माझ्याजवळ येत अगदी हळू आवाजात म्हणाली, बाय, तुम्हाला वाटतंय काही काळजीचं नाही, पण मला जरा वेगळाच संशय येतोय. माझ्या पोटात गोळाच आला. सगुणा माझ्याकडे गेल्या तीस वर्षापासून काम करते. अगदी घरच्यासारखीच होती ती, पण तरी तिला सियाबद्दल काही कळू नये असं मला मनोमन वाटत होतं. मी गप्प उभी पाहून ती म्हणाली, बाय, हे काहीतरी वेगळंच आहे. किती महिने झालेत बघा जरा. मी थक्क होऊन तिच्याकडे बघितलं. आई असून जे माझ्या लक्षात आलं नाही ते हिच्या कसं लक्षात आलं? मला खूपच अपराधासारखं वाटायला लागलं. माझा अंदाज घेत असल्यासारखं ती म्हणाली, जास्त दिस नसणार आहेत, त्यांना पपई खायला घाला. गेल्या आठवड्यात दोनदा कोरडा उकारा काढताना पाहिले मी त्यांना. आणि चेहरा पण बघा ना कसा पांढरा फटक पडलाय, चेहऱ्यावरूनच कळतंय पपई आणि खरवस खायला घाला त्यांना. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. सियाच्या पोटात असणाऱ्या त्या अंशाविषयी प्रचंड ममता डा दाटून आली मनात. खूप कालवा कालव झाली पोटात आणि माझ्या डोळ्यात पाणी जमा व्हायला लागलं. जगणं किती अवघड होतं आहे. जन्माला आल्यावर तर कोणालाच भोग चुकले नाहीत, पण अजून जन्मालाही न आलेल्या त्या इवलुशा जीवाला का हे भोग, का या कळा? मान्य आहे की बाळाला जन्माला घालायचं की नाही हा अधिकार पूर्णपणे त्या दोघांचा असला पाहिजे, सगळं मान्य. ही सगळी काळजी पण त्यांनी आधी घ्यायची, नंतर नाही. एखाद्या झुरळाला चिरडून टाकावं तितक्या सहजतेने आणि कोडगेपणाने हा निर्णय होऊ नये. माझ्या डोळ्यातलं पाणी पाहून सगु सगुणा म्हणाली, घबरावा, काय होत नाही, मी सांगते तसं करा. मी तिच्या कडक नजरेकडे कडक नजरेने पाहिलं तशी ती चपापली. हे बघ, तू काळजी करू नकोस. सियाची काळजी घ्यायला हवी आता, आणि ती हे मूल जन्माला घालणार आहे. तिच्या खाण्यापिण्याची काळजी घ्यायला हवी. एवढी गोड बातमी आहे, मग काळजी कसली करायची? म्हणून तर मी शिरा घेतलाय करायला. नंदिनी, तेजस येतीलच एवढ्यात. तू आवर तुझा पटपट, तोंड जरा कमी कर. आणि तेजस माझा जावईच नाही तर सियाच्या पोटातल्या पिल्लूचा बाबा पण आहे बरं का. चल चल चल, गप्पा मारत बसलीये, आवर आवर. माझ्या आवाजातला ठामपणा ऐकून ती थोडी बावचळली, पण खुशही झाली. माझ्या बाजूने मी प्रश्न सोडवला होता, त्यामुळे मीही खुश होते. क्रमश.